परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात असणाऱ्या येलदरी गावचा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो संपूर्ण परभणी जिल्ह्याला परिचित झालेला आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे की जिंतूर ते येलदरीच्या रस्त्याची काय परिस्थिती झालेली आहे. इवन जिंतूर तालुक्यामध्ये असणाऱ्या एकंदर ग्रामीण भागातल्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे त्या अनुषंगानं लोकांकडून जनतेकडून अशी मागणी होते की रस्त्यांची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी, कारण आता मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं अनेक ग्रामीण भागातले रस्ते आता खराब झालेले आहेत. परंतु जिंतूर येलदरी हा जो रस्ता आहे, जिंतूर येलदरी या रस्त्याची परिस्थिती ही केवळ या अतिवृष्टीमुळेच नाही तर त्यापूर्वीपासून ती झालेली आहे. त्यावरती अनेक सामाजिक संघटनांनी आंदोलनं केले, तिथे उपोषणं केलेले आहेत, तिथं खड्डे जेवण झालेलं आहे, तिरडी आंदोलन झालेलं आहे आणि त्याच अनुषंगानं त्याच पार्श्वभूमीवरती आज जिंतूरच्या अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये एक उपोषण होतं आहे आणि उपोषणकर्ता 11वीचा विद्यार्थी आहे प्रितेश जोगदंड नावाच्या विद्यार्थ्यानं काल दिनांक 16पासून हे उपोषण सुरू केलं होतं आणि आज त्या उपोषणाची पूर्तता झालेली आहे. त्या अनुषंगाने त्याला एक पत्र देखील देण्यात आलेलं आहे. काय मागणी होती आणि काय त्यांचा उद्देश होता उपोषणाचा, तो प्रितेश जोगदंड एक 17 वर्षाचा युवक माझ्यासोबत आहे, आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत.
आता DSM college असेल, पॉलिटेक्निक कॉलेज असेल, आता येणारे जाणारे विद्यार्थी असतील, बाकी खेड्यापाड्यातून येणारे विद्यार्थी असतील, त्यांना त्या येलदरी रोडमुळे खूप प्रचंड त्रास होत होता. आता मी पण एक विद्यार्थी आहे, तर आपण समजू शकतो. आता बाबासाहेबांचे विचार आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलो, संघटित झालो, संघर्ष करायलो. आणि आता जे आपण साहेबांनी दिलं आपल्याला पत्र, जे 24 तारखेला आपल्याला तारीख भेटेल, त्या तारखेनुसार काम होईल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
पुढं काम नाही झालं,
काम नाही झालं तर मग आम्ही तीव्र आंदोलन करू.
आमचे मित्र सहकारी जोगदंड हे 3 दिवसापासून उपोषणाला बसले होते. मी आज माझ्या लक्षात निदर्शनात आले आल्या मी इथं आलो. मी इथं दिदीला फोन लावला, मेघना आपले पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांना फोन लावला आणि त्यानं मला ते B&Cचे अधिकारी पाठवून यायला ते उपोषणाची सांगता केली. त्या जिंतूर येलदरी रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे तर त्यांनी मागच्या म्हणजे आता माणूस पाठवून ते अधिकारी पाठवून त्यानं 60 लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. 8-10 दिवसामध्ये 24 तारखेच्या नंतर त्याचं टेंडर ऑनलाईन होणार आहे, 15 दिवसात ते कामं चालू होणार आहे. याचे सगळं आम्ही लेखी घेऊन उपोषणाची सांगता करून टाकलेली.
आज आमचा एक मित्र सहकारी प्रितेश जोगदंड, इयत्ता 11वीत शिकणारा 17 वर्षाचा नवयुवक, हा आमच्या आपल्या जिंतूर ते येलदरी जो झालेला खड्डेमय रस्ता आहे तो दुरुस्त करण्यासाठी उपोषणाला बसलेला आहे आणि हा रस्ता लवकर दुरुस्त व्हावा अशी या विद्यार्थ्यांचीच नाही, या रोडवर जाणाऱ्या प्रत्येकाची तीच इच्छा आहे आणि त्यासाठी गेले 2 दिवस हा उपोषण करत होता.
आणि ह्या रस्त्याचे आपल्या राज्याच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या भगिनी आदरणीय नामदार मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांनी आधीच दखल घेतलेली असून ही याची या रस्त्याच्या खड्ड्याच्या दुरुस्तीसाठी 9 ऑक्टोबर 25 रोजीच 60 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तरी याचे काम आता सध्या टेंडर प्रोसेसमध्ये असल्यामुळे आणखीन सुरू झाले नाही अद्याप. हा येत्या एक ते 1.5 महिन्यात याची तांत्रिक मान्यता आता झालेलीच आहे. टेंडर प्रोसेस होऊन कामही सुरू होणार आहे. असे आपल्या आता विभाग सार्वजनिक उपविभाग जिंतूरच्या वतीने आंबोरे साहेब आले होते. त्यांनी हे लेखी पत्र आपल्या उपोषणकर्ते प्रितेश जोगदंड यांना दिलं आहे. त्या त्या आणि त्याच्यासाठी आपल्या नवयुवकाचे प्रेरणास्थान बाळासाहेब देशमुख यांनी पुढाकार घेऊन त्याचं आज ही माहिती दिल्यामुळे उपोषण सोडलेलं आहे.